अंबेजोगाई येथील वरद पार्क फेज 3 या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. दिनांक 19 फेब्रुवारी वार सोमवार रोजी सायंकाळी 7 वाजता हनुमान मंदिर या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंचावर अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर रमेश राठोड सर होते, तर प्रमुख उपस्थिती जीवनराव इंगोले आणि प्रमुख व्याख्याते जनविकास महाविद्यालयाचे इतिहास विषयाचे गाडे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर सतीश कदम हे होते. प्रोफेसर डॉक्टर सतीश कदम सर यांनी बहुमूल्य असे मार्गदर्शन केले. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन वरद पार्क येथील सर्व रहिवासी बांधवांनी उत्तमरित्या केले होते. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. त्यानंतर जिजाऊ वंदना घेण्यात आली. मंचावरील मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास महिला आणि लहान मुलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमरजित शिंदे, बालासाहेब जाधव, गोवर्धन जाधव, आशिष कुलकर्णी, अंकुश निलेवाड, राहुल शिंदे, वैभव शिंदे, तात्यासाहेब भगत, राम बिरगड, गणेश दौंड, शिवराम ढेंगे, अतुल वायसे, शंकर तुमवाड, अमरजित शिंदे, रमेश काळे, नितीन शिंदे, बांगडसाहेब, नेताजी सोळंके, संजय पाटील, श्यामसुंदर पवार, गोपाळदास झंवर, गोविंदराव देशमुख, बाबासाहेब सोनवणे, संतोष रोकडे, प्रफुल्ल पातरकर या सर्वांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवराम ढेंगे यांनी केले, तर आभार तात्यासाहेब भगत यांनी केले. अध्यक्षीय समारोप प्राचार्य डॉक्टर रमेश राठोड सर यांनी केला.